श्री विरूपाक्ष महाराज स्वतः आपल्या गणरायाला भेट देण्यासाठी उपस्थित झाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मी विरूपाक्ष महाराज यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या समोर आशीर्वचन देण्यासाठी दोन मिनिटं बोलावे.
श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज कुंडलवाडी येथे भक्ती गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित महाआरतीमध्ये उपस्थित असलेले या मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व हिंदुत्व संघटनेचे सर्व पक्षीय पदाधिकारी, माता भगिनी, नवतरुण, आज कुंडलवाडी नगरातला एक ऐतिहासिक गणेश मंडळ, या भक्ती गणेश मंडळामध्ये भेट दिल्यानंतर फारच आनंद वाटतो. कारण गेल्या एकोणपन्नास वर्ष या ठिकाणी सगळेजण एक मतानं एक दिलानं हा कार्यक्रम सगळेजण करू लागला. अनेक तुमच्याकडून अनेक नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, पुरस्कार देखील तुमचा हा गणेश मंडळाला भेटलेले आहे. खऱ्या अर्थानं लोकमान्य टिळकांचा मूळ उद्देश होता तो म्हणजे सार्वजनिक स्वरूपामध्ये गणेशाची स्थापना झाल्यानंतर संबंध या हिंदू समाजाला जागी करण्याचा उद्देश लोकमान्यजीचा होता. त्या हेतून त्या वेळामध्ये स्वातंत्र्य मिळावा म्हणून केलेले होते, परंतु सध्या आपल्याला स्वातंत्र्य मिळालेले आहे, परंतु झोपलेला या हिंदूंना जागे करायचं असेल तर हा अशा पद्धतीचा कार्यक्रम करावाच लागतो. कारण सार्वजनिक उत्सव साजरे करत असताना अनेक लोकांना सार्वजनिक म्हटलं तर एक मत येणं फार अवघड होतो. कारण सार्वजनिक म्हटलं प्रत्येक माणसं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपले मत मांडतात आणि त्या वेळामध्ये कोणी काही करायचं कोणी नाही करायचं अशी वेगळ्या वेगळ्या मत असतानाही सुद्धा या भक्ती गणेश मंडळाने एकोणपन्नास वर्ष सर्वांना सोबत घेऊन तुम्ही चाललात, तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या भक्ती गणेश मंडळाच्या वतीनं हिंदुत्व जागृतीचा कार्यक्रम सातत्याने सर्वांनी घेतला पाहिजे अशा ठिकाणी सांगतो. आणि आज अनेक माता भगिनी बसलेले आहात, तर सध्या हिंदुत्व समाजावर फार मोठा आघात चालू आहे, त्याच्यामध्ये अनेक जिहादी लोकांचे खूप काही चालूच आहे. म्हणून सर्व इथे बसलेल्या माता भगिनींना, सर्व जे काही आया माया बसलेले आहात, तर तुम्हा सर्वांना सांगणं आहे माझं, तुमचं मुलगी शाळाला कॉलेजला जात असताना दहावीला आहे बारावीला आहे, तर तुमचं मुलगी बसते कुठं, उठते कुठं, मैत्रिणी कोण आहे आणि तो शाळाला कॉलेजला जात असताना त्याच्यासोबत कोण असतात ह्याचा फार बारकाईने लक्ष देणं आज फार गरज झालेली आहे.
कारण तुम्हाला काही वाटणार नाही, कारण आज जे काही अनेक लव जिहादसारखा विषय माहिती आहे सगळ्यांना, मग शेजाऱ्यांच्या घरी घडलं तर वाटतं की आमचं काही नाही, दुसऱ्यांच्या घरी घडलं, दुसऱ्यांच्या ठिकाणी घडलं, ऐकल्यानंतर तुम्हाला काही वाटत नाही, परंतु तेच घटना तुमच्या घरी घडल्यानंतर मग ते वेळ यायला नको असं वाटत असेल तर जे कुणाचे घरी सर्व मुली आहेत त्या मुलींना फक्त मुली म्हणून न बसवता तुमच्या मुलींना शेरणी करायचे काम तुमचं आहे. तुमच्या मुलींना हिंदुत्वाबद्दल सांगा त्याला, आम्ही हिंदू आहोत, आम्हाला अशी कुठल्याही फालतू गोष्टीमध्ये पडायचं नाही, म्हणून तुमच्या मुलींना तुम्हाला शिकवायचं आहे. हिंदू संस्कृतीमधला अनेक विचार तुमच्या मुलींना तुम्ही शिकवलं तर खऱ्या अर्थानं आपला हा हिंदू समाज चांगला व्हायला काही वेळ लागणार नाही. मुलींच्या बरोबर मुलांचाही सुद्धा एक गोष्ट सांगावा लागतो, पण मुली समोर असतात, मुलं मात्र कुठं जाते काय करते फार अवघड आहे. आज मुलांचं परिस्थिती फार अवघड आहे. तुमचा मुलगाही सुद्धा दहावीला आहे, बारावीला आहे, कॉलेजला जातो तर सुद्धा कुठला मुलगा आहे हे सुद्धा बघणं तेवढंच गरजेचं आहे. मग तुमच्या मुलांच्या तोंडामध्ये गुटखा आहे, तंबाखू आहे, तर त्यावेळेमध्ये बाप म्हणून त्यांची थोबडवर देणं तुमचं काम आहे. मग त्या वेळामध्ये माय म्हणून तुमचं काय जबाबदारी आहे? माय म्हणून तुम्ही काय करणार आहोत? तुम्ही म्हणतो नाही मारू नका चुकलं, मारू नका चुकलं म्हणून त्याला तुम्ही बाजूला सारलं तर आज तंबाखू खाऊ नको, उद्या दारू पिऊ नको. मग त्या वेळामध्ये तुम्हाला महाराज मंडळी या देवाकड त्या देवाकड साकडं घालणं, उपवास करणं, काही केले तरी तो सुधारत नाही. म्हणून माई बापाने मुलावरही सुद्धा तेवढ्याच पद्धतीनं लक्ष देणं गरज आहे. तुमच्या मुलांना सांगा आम्ही सर्व हिंदू आहोत, जाती वेगळा असेल, पंथ वेगळा असेल, विचारधारा वेगळा असेल, आपला उपासनेचे देव वेगळा असेल, परंतु आम्ही सगळे मात्र एक आहोत, आम्ही सगळे हिंदू आहोत. ह्याचा जाण तुमचा तरुण पिढींना करून देणं फार गरजेचं आहे. तर आज बोलण्यासारखं भरपूर आहे, म्हणून जास्त न बोलता जाता जाता एवढा सांगतो, गेल्या लोकसभेमध्ये आम्ही फार गाफील राहिलो, मतदान आम्ही केलेले नाही, कारण आम्हाला उत्सव करायची सवय आहे. गणेशाचे एवढा मोठा उत्सव करतो, परंतु खऱ्या अर्थानं मतदान जे काही असतो तो लोकशाहीचा उत्सव असतो. म्हणून मतदानाचं तारीख येणारा दोन हजार चोवीस ला विधानसभा लागणार आहे, त्या वेळामध्ये कुठला दिवस मतदान असतो त्या दिवशी मात्र कोणीही सुद्धा तुमच्या घरातलं किंवा सार्वजनिक कार्यक्रम ठेवता कामा नये. प्रत्येक जण त्या दिवशी मात्र सर्व तुमचं वैयक्तिक कामा बाजूला ठेवायचं. प्रत्येक हिंदू झटून मतदान केलं पाहिजे, प्रत्येक हिंदूला वाटला पाहिजे मी सुद्धा एक मतदार आहे. कारण सध्या परिस्थितीमध्ये सत्तामध्ये बसणारा फक्त उत्सवमध्ये दिसणार आहेत, नंतर मात्र ते तुमच्या जवळ येत नाही. सत्तेसाठी येतात जातात, सत्यासाठी सुद्धा भारत माता की जय म्हणतात, परंतु जय श्रीराम म्हणायला फार लाज वाटते.
कारण त्यांना वाटतं की हिंदूंचे मत पाहिजे, परंतु जय श्रीराम मात्र म्हणत नाही. म्हणून असे अनेक जे काही मंडळ आहेत त्यांना चांगलं काही सांगायचं असेल तर सर्व हिंदुत्व विचारधाराचे जे काही आहे त्या त्या मंडळीकडे सर्वांनी बहुसंख्येनं मतदान केलं पाहिजे अशी या ठिकाणी सर्वांना मतदानाचं जागृतीसाठी आवाहन करतो. भक्ती गणेश मंडळाचा सर्व पदाधिकारी ज्येष्ठ मंडळींनी खूप सुंदर असा कार्यक्रम घेतला. तर पुढच्या वर्षी तुमचा पन्नास वर्षाची कार्यक्रम आहे, तर पन्नास वर्षाची कार्यक्रम तुमचा असं झाला पाहिजे, असं झाला पाहिजे तर नांदेड जिल्ह्यामधील भक्ती गणेश मंडळ गाजला पाहिजे. त्याकरिता तुम्ही काय काय नियोजन करायचं आहे करा. तर आजच तुम्हाला सर्वांना सांगून जातो, पुढच्या वर्षीचं एक दिवस मी तुमच्यासाठी देणार आहे. पन्नासवा पन्नासवा वर्षाची कार्यक्रम करत असताना फार वेगळं वेगळं नियोजन करा, साधू संतांना बोलवा, भजन कीर्तन करा, अनेक विचार या ठिकाणी मांडण्याची संधी तुम्हाला सर्वांना आहे. तर पन्नास वर्षाची जे काही उत्सव आहे तो सर्वांनी आपलं घरातलाच कार्यक्रम आहे, आपलं मुला बाळाचाच कार्यक्रम आहे, त्या पद्धतीने सर्वांनी पुढच्या वर्षी पन्नास वर्षाचे कार्यक्रम सर्वांनी फार जोशमध्ये केला पाहिजे अशी या ठिकाणी सूचना देतो. भक्ती गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, उपस्थित सर्व मायमाऊलींना गणेशाची कृपा असून येणाऱ्या वर्षभरामध्ये तुमचे विघ्न दूर करावा, दुःख दूर करावा, तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये संसारामध्ये सुखही सुख त्या गणरायांना देवाशी या ठिकाणी गणराया चरणी प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांचे देखील अभिष्ट चिंतन व्यक्त करून इथंच थांबतो. शिवम भयात सगळेजण दोन्ही हात वरी करून मुठ्ठी बांधून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, हर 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 हर, जय श्रीराम, जय जय श्रीराम. सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.